गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, 6 मासात हे फळ. 1 वर्ष पूर्ण होता, मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठण्यानुवादिले. ओम गं गणपतये नमः. मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा, पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटिका कासोटी घंटा किंकिनी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरू मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करोनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यु कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं संपूर्णम्.